तर नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजू मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहतोय, आता मंजू ही पोलीस स्टेशनमध्ये बसलेली असते. तेवढ्यातच तेथे मोरे साहेब येतात. आता मोरे साहेब मंजूकडे रागाने बघत असतात. ते मंजूजवळ जातात आणि पुढे टेबलावरती बसतात. तर आता मोरे साहेब मंजूला म्हणतात, हे बघा वाघमारे, मला ना तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तर आता मोरे साहेब म्हणू लागतात, मला ना काल बाजारामध्ये सत्या भेटला होता आणि काल ना आमच्या दोघांमध्ये मोठं भांडण झालं. त्याने माझे कॉलर पकडले आणि तो मला नाही ते माझ्यावर आरोप करत होता. तुम्हाला माहिती आहे का तो काय आरोप करत होता? आता घडलेला सगळा प्रकार मोरे साहेब मंजूला सांगतात. तर इकडे आता मंजूच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तिला धक्काच बसतो. तर आता मंजू ही मोरे साहेबांना सॉरी, माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला असं म्हणू लागते. तेव्हा आता मोरे साहेब म्हणू लागतात, हे बघ हे बघा वाघमारे, तुम्ही ना माझ्या छोट्या बहिणीसारख्या आहात. मला तुम्ही ना माझी खूप मदत केली आहे आणि मी आता जे विचारणार आहे ना ते सगळं मला तुम्ही खरं खरं सांगायचं. मला सांगा, सत्याच्या मनात असा संशय आला आहे आणि तो तुम्हाला माहीत आहे का? आणि एक मला सांगा, तो संशय तुम्हीच निर्माण केला आहे ना? त्यावर आता मंजू म्हणू लागते, हो मोरे साहेब, तो संशय मीच त्याच्या मनामध्ये तयार केला आहे, कारण सत्या माझ्यापासून लांब व्हावा यासाठीच आणि तो माझा तिरस्कार करावा यासाठीच मी असे वागले होते. पण आता सत्याला सगळं कळालं आहे. खरंच मोरे साहेब सॉरी, माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला आणि तुम्हाला सत्याचं बोलणं ऐकून घ्यावं लागलं. तर इकडे मोरे साहेब म्हणू लागतात, हे बघा वाघमारे, मला सांगा तुम्ही सत्याला डिवोर्स का दिला, का बरं घटस्फोट दिला आणि तुम्ही असं का वागत आहात? मला ना खरं खरं सांगायचं. त्यावर आता मंजू म्हणू लागते, मोरे साहेब मी ना तुम्हाला आत्ता काहीच सांगू शकत नाही. त्यावर आता मोरे साहेब म्हणू लागतात, बरं ठीक आहे वाघमारे, तुम्हाला सांगायचं नाही आहे ना, राहू दे, पण तुम्ही एक लक्षात ठेवा, सत्याना चांगला मुलगा आहे, पण त्याच्या जेव्हा डोक्यात असं काहीतरी जातं ना तेव्हा तो खूपच सगळ्यांबरोबर वाईट वागतो आणि मला ना असं वाटतंय की तुमच्या दोघांमध्ये सगळं काही नीट व्हावं. तुम्ही ना मी ना तुमचा मोठा भाऊ असल्यासारखा आहे, तुम्हाला जरा तर काहीतरी जर का अडचण आली ना तुम्ही मला लक्षात करायचं आणि मी तुम्हाला नक्कीच मदत करेन, आलं का लक्षात? असं मोरे साहेब मंजूला म्हणतात. त्यावर आता मंजू पण ठीक आहे मोरे साहेब असं म्हणते. त्यानंतर मित्रांनो आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतोय.